जय श्रीकृष्णा सर्वांना. मी आहे shweta gujar आणि खूप खूप स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. चला तर मग सर्वप्रथम आपण देवपूजा करून घेऊयात, त्यानंतर आपण भगवद्गीतेचीही पूजा करून घेऊयात आणि मग मी तुम्हाला सांगेल भगवद्गीतेतील पुढील श्लोकाचा अर्थ व त्याचं तात्पर्य. तर चला आता सर्वप्रथम आपण देवपूजा करून घेऊयात. तर सगळ्यात आधी आपण देवपूजा करून घेऊयात. आणि हे बघा, आता माझी देवपूजा झालेली आहे. तर चला आता आपण भगवद्गीतेची पूजा करून घेऊयात. तर चला आता आपण भगवद्गीतेची पूजा करून घेऊयात. आणि बघू शकता तुम्ही, आता माझी भगवद्गीतेची पूजाही करून झालेली आहे. आता आपण जाणून घेऊयात कालच्या श्लोकाचं तात्पर्य मी तुम्हाला सांगितलं होतं, त्याचं पुढील तात्पर्य. तर काल आपण इथपर्यंत तात्पर्य जाणून घेतलं. तर चला आता आपण याच्या पुढील तात्पर्य हे जाणून घेऊयात. श्रीकृष्णांशी संबंधित कथान कथांविना इतरही इतर काहीही ऐकणे, श्रीकृष्णांना अर्पण न केलेला कोणताही पदार्थ खाणे आणि श्रीकृष्णांचा संबंध नसलेल्या स्थळी जाणे त्याला आवडत नाही. म्हणून त्याची इंद्रिये संयमित असतात. संयमित इंद्रिये असणारा मनुष्य कोणालाही दुखवू शकत नाही. एखादा विचारलेल विचारेल, युद्धामध्ये अर्जुन इतका आक्रमक का का होता? तो श्रीकृष्ण भावना भावित नव्हता का? अर्जुन केवळ वरकरणी आक्रमक होऊ शक शकत नसल्यामुळे युद्धभूमीवरील सर्व उपस्थित व्यक्ती शाश्वत काळासाठी स्वतंत्रच राहणार होत्या. तर चला याच्या पुढील तात्पर्य आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात. आणि उद्याच्या व्हिडिओमध्ये काहीतरी स्पेशल असणार आहे, तर उद्याचा व्हिडिओ बघायला तुम्ही अजिबात विसरू नका. तर चला आता आपण भगवद्गीतेची पूजाही करून घेतली, भगवद्गीतेतील पुढील श्लोकाचं तात्पर्यही जाणून घेतलं. तर आता आपण तुळशीची पूजा करून घेऊयात, त्यानंतर आपली हरणीची पूजा करून घेऊयात. चला आता आपण तुळशीलाही पाणी घालून तुळशीची पूजा करून घेऊयात.
सर्वप्रथम मी तुळशीला पाणी घालून घेते. आणि आता माझी तुळशीची पूजा करून झालेली आहे. तर चला मग आता आपण आपल्या हरणीची पूजा करून घेऊयात. चला आता आपण आपल्या हरणीची पूजा करून घेऊयात. हे बघा इथे हरणी आहे.
आलीस का बाय? तू काय मला गप्प बसू देणार नाही. कर कर पूजा कर. हम्म, लाव आता, आता कुंकू लाव. अगं लाव की. हा लावलं लावलं बाईने कुंकू लावलं. झालं नाही का अजून तुझा? अगं उरक पट धरण्या.
बघा आता माझी हरणीची पूजा करून झालेली आहे.
झालं झालं जा.
आणि तुम्हाला आता मी दाखवते आमची बाकीची जनावरं. या गोठ्यात इथं बघू शकता तुम्ही, इथं दोन गाय बांधलेले आहेत आणि बाकीची जनावरं पलीकडच्या गोठ्यात आहेत. या हे बघा इथे बांधलेले आहेत आमचे बाकीचे जनावरं. आणि आता मी तुम्हाला दाखवते आमची मनू.
हे बघा इथे कशी शांत बसली.
तर चला आता आपण भट्टीवर एक चक्कर मारून येऊयात आणि बघूयात आता सध्या भट्टीवर काय सुरू आहे. आणि हे बघा आता इथे सुरू आहे समर्थाचं दूध घोटायला.
आमच्या व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ नवीन असताल तर सबस्क्राईब करा.
आणि हे बघा इथे आहे आजी.
आणि इथे बसलेली आहे वैष्णवी. आणि आता मी निघालेली आहे घरी. आणि आता सूर्य मनूचा खुराक खायला. आणि हे बघा, हे आहेत आमच्या घरचे निघालेले आता भोपळे. आणि सकाळी जाऊन आणलेले आहेत आणि बघा किती मोठे आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. आणि उद्याच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासाठी दोन स्पेशल अशा गुड न्यूज असणार आहेत. तर त्या गुड न्यूज काय आहेत हे जाणून घेण्यासाठी तुम्ही माझा उद्याचा व्हिडिओ नक्कीच बघा. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि उद्याच्या व्हिडिओमध्ये काय स्पेशल आहे आणि काय आहे, म्हणजे त्या दोन गोष्टी स्पेशल काय आहेत हे जाणून घेण्यासाठी उद्याचा व्हिडिओ तुम्ही नक्कीच बघा. तर चला भेटूयात उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय श्री कृष्णा, जय श्रीराम.